कुठल्याही माणसाला नाही तो अधिकार, मलाही नाही, त्यांनाही नाही आणि कोणालाही नाही. This is a respectable court constituted by the constitution of this country and a decorum has to be maintained. I request you and him to please obey the law of this country. I request him.
साहेब, ते माझ्या संदर्भात बोलताय. त्यांचं निवेदन जर स्वीकारणं झालं असेल तर मला अधिवेशनाचं अर्जंट आहे, त्यामुळे त्यांचा विषय आटोपा. एक तर काय आहे ते मला सांगा.
कायदा काय सांगतो हे मी सांगण्याची गरज आहे?
नाही, मी सर्वांसमोर नाही ना, मला जी माहिती पाहिजे आहे त्या संदर्भात मी तुमच्याशी बोलेल.
RNT.
या विधानसभा क्षेत्राच्या आमदारांचा स्वीय सहाय्यक असेल नाही, मी तुमच्याकडून घेऊन आहे.
RNT.
यांचा विषय आटोपला का मला एक सांगा, आणि आटोपला असेल तर त्यांनी जावं आणि
एक तर एक
यांचा जो विषय
ते कोणी कुठे बसावं तो
व्यक्ती असताना दुसरा
आहे, नाही,
नंतर तुम्ही ठरवा.
व्यक्ती आत सरळ येऊ शकतो का दरवाजा उघडून?
यांचा यांचा उपोषणाचा विषय आहे.
हा,
तो विषय आता बीडीओ साहेबांकडे आहे, त्यांनी परमिशन द्यावं यांना. आपला प्रश्न झाला.
संपला विषय. होणार आहे त्यासाठी 5 लाख लोकांमधून निवडून यावं लागते.
कायदा ठरले. ते काही सांगू नका.
तेव्हा प्रतिनिधी हा छुटछाट नाही आहे.
तहसीलदारांमध्ये हिंमत नाही हे मी परत गोष्ट वापरतो.
नाही आहे, तुम्ही कलेक्टरकडे कंप्लेंट करा आणि तो
तुम्ही
नाही नाही,
विधानसभा अधिवेशन तिकडे जा.
जर का इथे राहून तहसीलदारांना धमक्या देऊ
एक मिनिट, ओ थांबा.
मी शासकीय
शकता तर तुम्ही काही करू शकता.
आम्ही धमक्या नाही देत, कायदा सांगतोय,
मी एक विधानसभेचा
अहो, म्हणताय की जिजाबांचं राज्य आहे,
कायदा सांगतोय.
हॅलो, विधानसभेचं अधिवेशन
जिजाबांचं राज्य बोलताना तुम्ही आज इथे खुर्चीवर बसलाय ना, जिजाबांचं राज्य
तहसीलदारांनी त्यांचे
असल्यामुळे मी
नाही आहे ते.
कायदा सांभाळला पाहिजे
कागदपत्र घ्यायला आलेलो आहे
हे जे बसलाय ना ते भाऊंचा
त्यांना.
आणि
अरे
आशीर्वादामुळे बसलाय
याच्यामुळे
नाही रे,
इथे.
विलंब.
भाऊंचा आशीर्वादचा काय संबंध आला?
हा, तुम्ही नाही तर गावाच्या इथे येऊ बी शकत होते.
अरे चालेल,
एक मिनिट, मला मला कशाला
एक विषय मी माझ्या मला उशीर
आता जे कमी लोक आहेत ना
तुमच्या आपापसात
होईल. मी आरडीसीशी
तेवढे बाजूला.
गोष्टी नंतर करा.
बोलतो, कलेक्टरशी बोलू का? मला माझे कागदपत्र घ्यायचे आहे, तुमच्या समोर नाही घेत.
त्यांना तुम्ही मलाच बोला कलेक्टरांना. मला फोन
मी देतो.
मला फोन नाही नाही, मी बोलणार, माझा मी मला जरा नंबर
एक काम करा, हे यांना कोणी रेकॉर्डिंगला मध्ये यायला परवानगी दिलं? हे कोण आहे? हे बुवा ते
रेकॉर्डिंगची परवानगीच नाही.
तुम्ही चला, चला. सगळे बाहेर चला.
रेकॉर्डिंग
त्यांचे मोबाईल जप्त करा, मोबाईल
साहेब,
तुम्ही बाहेर.
जप्त करा आधी.
एक सेकंड साहेब, एक सेकंड.
हा, एक मिनिट, तुम्ही थांबा.
आमचा नाही,
फक्त
मी विधानसभेच्या कामकाजासाठी आलेलो आहे.
त्यांची त्यांच्या कॅबिन आहे, त्यांनी सांगितले की इथं रेकॉर्डिंग होणार नाही पाहिजे.
साहेब, तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करा ना, बीडीओकडे पाठवा त्यांना.
तुम्ही त्यांची परमिशन घ्या.
त्यांचंही बंद करा.
तुम्ही त्यांची परमिशन घ्या, त्यांची परमिशन घ्या, तुम्ही रेकॉर्डिंग करा.
ते पत्रकार आहेत ते.
Your honour, तुम्ही सांगा, जर परमिशन नसेल सगळ्यांनी रेकॉर्डिंग मी आपल्याला विनंती करते की
तुम्ही थांबा.
मॅडम विनंती करायची.
कायद्याप्रमाणे याच्या आत फक्त कायद्याचे लोक राहू शकतात किंवा तुम्ही जर परमिट केलं असेल तर पत्रकार एक दोन जे आहेत ते तुम्ही त्यांना दिलं तर, बाकी ह्याच्या आत जाण्याची कोणालाही परवानगी नाही.
मॅडम, आता एक गोष्ट मी तुम्हाला या दोन्ही
याच्या आत जाण्याची प्लीज रेकॉर्ड दिस. आपल्याबरोबर जेवढे आहेत त्यांनी 2-3 जणच आहेत माझ्याबरोबर, तुमच्यासारखे 56 लोकांना घेऊन येत.
हे रेकॉर्डिंगला परवानगी आहे का तुम साहेब यांना? हा एक विषय मुळात महत्वाचा आहे.
Sir, your honour, your honour, I request you.
हे रेकॉर्डवर येऊ द्या. मग काय काय परवानगी आहे तेही शोधतो तुम्ही. मी माझ्या कामासाठी आलेलो आहे.
नाही, your honour, माझी विनंती आहे की ह्याच्या आत आपण ह्याच्या पुढे कोणालाही परवानगी देऊ नये.
मी
कोणालाही परवानगी देऊ नये.
नाही, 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 मी शासनाचं मार्गदर्शन मागवा.
हे जे चुकतंय ते चुकतंय आणि मी इगो म्हणून म्हणत नाहीये, इगो म्हणून मी बिलकुल म्हणत नाहीये, पण हे जे चुकतंय ना या देशात, हे नीट करण्याची खरंच गरज आहे. ही दादागिरी बंद करा.
मॅडम, मी एका लोकप्रतिनिधीला स्वीय सहाय्यक, तुम्ही साऱ्या खुर्च्या अडवल्या असताना मी खाली बसू का?
साहेब, मी आपल्याशी बोलत नाहीये.
बरोबर आहे.
Your honour, मी यांच्याशी बोलत नाहीये. Ask him to maintain the decorum of this court.
तुम्ही माझ्या संदर्भात बोलताय.
Ask him to maintain the decorum of this court. त्यांना सभ्यता जर येत नसेल तर ती त्यांना प्लीज शिकवावी लागेल.
तुम्ही मला कोण शिकवलं?
Your honour, Your honour, त्यांना प्लीज आपण सांगा.
तुम्ही वकील आहात का? तुम्ही कोर्टासमोर तुमचं आर्ग्युमेंट करताय, तुम्ही
मी त्यांच्याशी बोलतो,
खाली
वकील आहे का?
तुमच्याशी बोलतो, तुमच्याशी बोलतो, त्यांच्याशी.
आता पोलीस आहे तिकडे, त्यांना विनंती आहे की हो प्लीज, मी थांबते.